Hello friends, welcome back to my channel. Me Barka Akshada Shankar या चॅनेलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते आणि खूप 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 सारं स्वागत करते. तर फ्रेंड्स, ही गुड न्यूज मला एक महिन्यापूर्वीच समजली, म्हणजेच माझं पेमेंट एक महिन्यापूर्वीच झालं होतं, पण मला व्हिडिओ टाकायला वेळच नव्हता भेटत, त्यामुळे मी व्लॉग बनवलाच नव्हता. तर म्हटलं आता वेळ आहे तर सांगून टाकावं तुम्हाला की माझं फर्स्ट पेमेंट किती आलं ते. आता तुम्हाला माझा हा आनंद मी शब्दात नाही सांगू शकत. जे युट्यूबवरती आहेत, ज्यांचं स्ट्रगल चालू आहे, त्यांना समजलंच असेल की हा आनंद किती मोठा आहे. आणि खरंच माझ्यासाठी खूप जास्त म्हणजे खूप मोठ्या लेवलला हा आनंद आहे. म्हणजे मला इंस्टाग्रामवरती मी अगोदर नव्हती, मी तुम्हाला पाठीमागं पण म्हटलं तसंच मी युट्यूबवरती पहिल्यापासून होते आणि माझं ते स्वप्न होतं की बाबा मला एक दिवस युट्यूबवरून पेमेंट चालू होईल नाही का, म्हणजे आपण मग मी पण माझ्या इच्छा पूर्ण करील किंवा काही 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 अशा बऱ्याच गोष्टी. तर ते स्वप्न माझं सत्यात उतरलं. आम्ही कोकणामध्ये गेलो ना, गणपतीपुळ्यामध्येच होते मी देवाच्या दारामध्ये, आणि माझं पेमेंट टपकलं. म्हणजे खूप दिवसांपूर्वीच ते आलं असतं, पण असं झालं की मी माझे डिटेल्स चुकवले होते थोड्याशा, त्यामुळे ते येत नव्हतं. मग आम्ही लगेच डिटेल्स परत मी रिचेक केलं तर तिथं फोनपे नंबर मी टाकला नव्हता व्यवस्थित, तर मग तो व्यवस्थित नंबर चुकला होता माझा, तो व्यवस्थित क्लिअर केला सगळे. मग लगेचच मला पेमेंट झालं. आम्ही कोकणामध्ये होतो लास्ट मंथमध्ये, तेव्हाच आलं होतं, पण वेळच नव्हता भेटत व्हिडिओ बन बनवण्यासाठी. तर खरंच म्हणजे ना मी माझा हा आनंद शब्दात नाही सांगू शकत. मला इंस्टाग्रामवरून जर एखादं प्रमोशन आलं ना तर त्याचा एवढा आनंद होत नाही, किंवा मला इंस्टाग्रामवरून जेव्हा फर्स्ट प्रमोशन आलं ना त्याचा पण एवढा आनंद नव्हता झाला, तेवढा आनंद मला युट्यूबच्या ह्याचा झाला होता. कारण मी खूप खूप शून्यातून सुरुवात केली युट्यूबसाठी आणि माझं हे स्वप्न एकदाच सत्यात उतरलेलं होतं, त्यामुळे <laughs> नाही सांगू शकत काय मला फील होतंय ते. आणि माझं तुमच्या सर्वांना पण एक सांगणं आहे, तुम्ही जर युट्यूबवरती किंवा इंस्टाग्रामवरती विचार करत असाल चालू करावं तर खरंच नक्की करा. कारण कसं असतं माहितीये का, थोडासा वेळ लागतो. आता म्हणजे तुम्ही चालू जरी असेल ना तर कंटिन्यू व्लॉगिंग करा, मी तेच सांगेन. कारण मी, मी सुद्धा तो मूर्खपणा केलाय, खूप चुका केल्यात युट्यूब चॅनेल चालू केलं त्यावेळेस पण. मी सहा सहा महिने व्हिडिओ टाकायची नाही किंवा बऱ्याच गोष्टी, म्हणजे माझे पर्सनल प्रॉब्लेम पण होते त्या लग्न अगोदर पण, त्यामुळे पण मी अकॅडमीत वगैरे होते, त्या सगळ्या गोष्टींमुळे मला नव्हतं जमत व्लॉगिंग. पण जर तुम्ही हाऊसवाईफ वगैरे असाल तर व्लॉगिंग कंटिन्यू करा, व्यवस्थित कंटेंट बघा, दिवसात आठवड्यातून दोनच व्लॉग टाका तुम्ही, पण ते व्यवस्थित टाका, प्रॉपर टाका. कारण माझं पण असं व्हायचं, मी डेली व्लॉग टाकायचे पण मला कंटेंट व्यवस्थित जमत नव्हता किंवा मला मांडता येत नव्हतं व्यवस्थित, काय बोलावं काय नाही, एक्झॅक्टली कशी सुरुवात करावी, कसा एंड करावा, हे काही गोष्टी मला नव्हत्या जमत, म्हणजे नॉलेजच नव्हतं. तर मी कंटिन्यू डेली व्लॉग करायचे कधी कधी केलं म्हणजे, पण हे ना मला व्यवस्थित जमत नव्हतं की बाबा कसं करावं, कसं बोलावं, काय ह्या गोष्टी. तर मी तेच सांगेन तुम्हाला, आठवड्यातून दोनच व्लॉग टाका, पण व्यवस्थित आणि प्रॉपर टाका, कारण खूप गरजेचं असतं आपण काय प्रेझेंट करतोय लोकांपुढं, आपण काय बोलतोय.
तुम्हाला असं वाटेल की मी हे तेच का रिपीट करते, तर मी पण शून्यातून सुरुवात केलेली व्लॉगिंगला, त्यामुळं मला माहिती आहे व्लॉगर लोकांना खूप जास्त स्ट्रगल असतं यूट्यूबवरती म्हणा किंवा इंस्टाग्रामवरती. प्रत्येकाला सक्सेस भेटेल असं नाही. आणि असं नाही आहे की माझे दहा हजार फॉलोअर्स आहेत इन्स्टा सॉरी सबस्क्रायबर आहेत यूट्यूबवरती आणि तुमचे शंभरच आहेत तर तुम्हाला कष्ट कमी आणि मला जास्त, तर मी ह्या मताची नाही आहे. तुम्हाला पण तेवढंच कष्ट घ्यावं लागतं आणि मलासुद्धा तेवढंच कष्ट आहे. तुमचे एक लाख फॉलोअर्स असू द्या किंवा दहा हजार असू देत, कष्ट तेवढंच असतं. एडिटिंग म्हणा किंवा शूट करणं, सगळ्याच गोष्टी. फक्त एवढंच की आता प्रत्येकाचा नशिबाचा भाग किंवा प्रत्येकजण प्रेझेंट करण्याची प्रत्येकाची स्टाईल वगैरे ह्यानुसार व्ह्यूज येतात. लोकांना आवडतं नाही आवडत ह्यावरती, पण कष्ट तर सेमच असतात सर्वांना, त्याबद्दल नो डाऊट. त्यामुळं मला माहिती आहे, म्हणून मी जीव तोडून सांगते की तुम्ही करा चालू, थोडासा त्रास होईल पण सक्सेस आज ना उद्या भेटेल. फक्त थांबू नका, कारण कुठलीही गोष्ट व्हायला वेळ लागतोच आणि चांगल्या गोष्टींना वेळ तर लागतोच.
तर चला जास्त वेळ न घालवता मी तुम्हाला सांगते मला यूट्यूबवरून किती पेमेंट आलं. तर तुम्हाला माहीतच असेल की यूट्यूबचा क्रायटेरिया असतो की आपण डायरेक्टली पेमेंट नाही सांगू शकत, आपण त्याच पे पैशाची अमाऊंट सांग असं एखादी वस्तू किंवा काहीतरी सांगू शकतो. तर आता तुम्हाला माहीतच आहे की सोन्याचा जसा भाव कमी जास्त होत जातो तसंच यूट्यूबचं पण असतं. जर आपले व्हिडिओ चांगले गेले, लोकांनी बघितलं, चांगला प्रतिसाद आला तर ते पेमेंट असतं. प्रत्येक महिन्याला सेमच पेमेंट येईल असं नसतं, ते बदलत राहतं. तर जसं सोन्याचा भाव बदलतो तसं आपलं पेमेंट पण कमी जास्त होतं. चांगले व्ह्यू झाले तर चांगलं पेमेंट, कमी व्ह्यू झाले तर कमी पेमेंट असं. तर मी आहे ना दोन ग्रॅम सोनं घेऊ शकेल एवढं मला पेमेंट आलेलं आहे. तर तुम्हीच बघा आता किती मला पेमेंट आले. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की video like, comment, share, subscribe करत जा, कारण तुमचा सपोर्ट माझ्यासाठी खूप जास्त महत्त्वाचा आहे, हे मी कायम बोलत असते. तर खरंच तुमच्यामुळे आम्ही आहे आणि तुम्ही बघता माझे व्हिडिओ म्हणून मला व्ह्यूज येतात आणि म्हणून मी पहिलं पेमेंट घेऊ शकले. आणि आता
आणि आता माझं दुसरं पेमेंट पण जमा झालं आहे. फक्त हा व्लॉग मला टाकायला थोडासा उशीर झाला, पेमेंट खूप अगोदर आलं होतं. तर चला भेटूयात आपण अजून अशाच एका नवीन व्लॉगमध्ये आणि नक्कीच तुमचा सपोर्ट कायम ठेवा माझ्या पाठीशी. तुम्ही आहे म्हणून मी आहे.